मनसे नवी मुंबईतील मतदार याद्यामधील घोळ रोज बाहेर काढताना पाहायला मिळतोय. नवी मुंबईतल्या बेलापूरमधल्या तब्बल सत्तावन्न मतदारांचा घर क्रमांक बेलापूर वॉर्ड ऑफिस असल्याचा धक्कादायक प्रकार मनसेनं समोर आणलाय. मनसे शहराध्यक्ष गजानन काळे यांनी बेलापूर वॉर्ड ऑफिसमध्ये जात तिथल्या कर्मचाऱ्यांना ह्या सत्तावन्न मतदारांबाबत विचारणा केली, पण ह्यातील कुणीही इथे राहत नसल्याचं उत्तर मिळालं. आणि त्यासोबतच निवडणूक अधिकारी जिथं बसतात त्या कोकण भवन घर क्रमांक असलेली सुद्धा काही नावं समोर आली आहेत. आणि मतदार यादीतील हा घोळ निवडणूक अधिकाऱ्यांनी ठीक करावा, अन्यथा निवडणूक अधिकाऱ्यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्याची संकल्पना राबवावी लागेल, अशी प्रतिक्रिया शहराध्यक्ष गजानन काळे यांनी व्यक्त केली आहे.
काही दिवसांपूर्वी एकशे सत्तावीस मतदार यांचा पत्ता घर क्रमांक चक्क महानगरपालिका नवी मुंबईचे आयुक्त निवासस्थान दाखवत होतं. आज माझ्यासमोर बेलापूर विधानसभेचा यादीभाग क्रमांक तीनशे सहासष्ट आहे, त्याच्यात सत्तावन्न मतदार यांचा घर क्रमांक हा चक्क वॉर्ड ऑफिस दाखवलाय, ज्या ठिकाणी बेलापूर वॉर्ड ऑफिसला आता या ठिकाणी आम्ही उभे आहोत. हे सगळे सत्तावन्न मतदार निवडणूक आयोगाला म्हणायचं आहे की हे सगळे बेलापूर वॉर्ड ऑफिसमध्ये राहत आहेत. आम्ही इथल्या सुरक्षा रक्षक कर्मचाऱ्यांना, लिपिकांना विचारलं, यातला एकही कर्मचारी नाही. मग अशा पद्धतीने डोक्यावर पडून झोपेमध्ये या सगळ्या मतदारांची नोंदणी झालेली आहे का, हा सवाल आमचा आहे. मुळातच आता निवडणूक आयोग आणि निवडणूक आयोगाचे अधिकारी आणि बी एल ओ यांचा शाल श्रीफळ देऊन मुळातच जाहीर सत्कार केला पाहिजे की काय, अशी कल्पना सुद्धा मनसे म्हणून आम्हाला सुचलेली आहे. हा घोळ निस्तरा याच्यासाठी लेखी स्वरूपात तर आम्ही देणारच आहोत, पण वरचेवर म्हणजे मला आत्ता कळलंय की कोकण भवन ज्या ठिकाणी निवडणूक निर्णय अधिकारी बसतात, कोकण भवन हा सुद्धा घर क्रमांक आणि पत्ता आहे. त्यामुळे एकही गोष्ट यावेळी निवडणूक आयोगाने सोडलेली नाही. फक्त मुख्यमंत्र्यांचं वर्षा निवासस्थान इथे भविष्यात दोनशे तीनशे मतदार सापडू नये हेच काय ते नवल.